नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जी चळवळ चालू आहे त्या चळवळीत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, यंदा अडचणीचा काळ आहे. बऱ्याच जणांना अशी शंका आहे की सूक्ष्मघट निर्मिती होईल किंवा नाही. ह्या बाबतीत अनेक संजीवक वापरण्याचा प्रयत्न आपण करतोय. त्यातील जे चार अत्यंत महत्त्वाचे संजीवक युरॅसिल, 6 बेन्झाईल ॲडेनिन, इथरेल आणि पॅक्लोब्युट्राझोल. पॅक्लोब्युट्राझोल म्हणजे कल्टार. अनेक वेळा कल्टारचा वापर करावा किंवा नाही करावा ह्याच्यावर अनेक साशंकता आहेत. त्या विषयावरचं शास्त्रीय मत आणि अनेक अनेक शास्त्रज्ञांशी चर्चा करून किंवा त्याच्याविषयीची पूर्ण माहिती घेऊन मी बोलण्याचा प्रयत्न करतोय. नक्की ह्यात थोडीशी उणीव जरी असली तरी सुद्धा अधिक माहिती घेऊन आपण सुद्धा ह्याचा वापर करण्याचा प्रयत्न करा. सगळ्याच गोष्टी आपल्याला माहीत आहेत अशातला भाग अजिबात नाही आहे. तुमच्यासारखाच मी सुद्धा एक शेतकरी आहे आणि यातूनच आपण एकमेकाच्या चर्चेतून, एकमेकाच्या संवादातून काही गोष्टी ज्या आपल्याला माहीत नाहीत त्या अनेक शास्त्रज्ञांशी बोलून आपण काम करण्याचा प्रयत्न करतोय. त्यातलंच यंदा आपण पहिल्यांदाच कल्टार ह्या विषयावर बोलण्याचा प्रयत्न करतोय. त्याला आपण पॅक्लोब्युट्राझोल हा त्यातला घटक आहे. कल्टारच असं नाही, कोणत्याही कंपनीचं पॅक्लोब्युट्राझोल असेल तरी सुद्धा आपण चालतंय, पण त्याचे फायदे आणि तोटे ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला चांगल्या पद्धतीने लक्षात येणं गरजेचं आहे. त्याचा डोळेझाक वापर करून जर आपण प्रयत्न केला वापरण्याचा तर मात्र आपण नक्की अडचणीत सुद्धा येऊ शकतो, कारण ह्याचा अतिरिक्त वापर झाला तर ह्याचा रेसिड्यू सुद्धा जास्त राहू शकतो आणि झाडाचं आयुर्मान किमान 5 ते 7 वर्षांना कमी होऊ शकतं. जर ह्याचा थोडासा जरी अतिरेक वापर झाला तरी त्याची कॅनॉपी सुद्धा आपल्याला कमी चालताना पुन्हा दिसते. त्याचवेळी जर याचा वापर जास्त झाला तर केन मॅच्युरिटी जी आपल्याला ती सुद्धा मिळत नाही. ह्या संजीवकाच्या पॅक्लोब्युट्राझोल ह्या संजीवकाच्या वापराचे जसे फायदे आहेत तसे तोटेही आहेत हे लक्षात घ्या आणि मगच त्याचा वापर करण्याचा प्रयत्न करा. अत्यंत जपून वापरा. कसं यंदा माझं मत आहे पर्सनली असं की पॅक्लोब्युट्राझोल म्हणजे कल्टार वापरण्याची स्टेज आहे. कशी? एकरी 100 ते 125 ml म्हणजे 100 लिटर पाण्यासाठी जास्तीत जास्त 25 ml आपण हे फवारणीसाठी घेऊ शकतो. याचा कालावधी 40 ते 60 दिवसांच्या दरम्यान कधी फक्त एकदा करू शकतो.
40 ते 60 दिवसांच्या दरम्यान आपण पॅक्लोब्युट्राझॉल म्हणजे कल्टार 100 लिटर पाण्यासाठी 25 ml म्हणजे एकरी जास्तीत जास्त 75 ml फक्त आपलं हे जाईल. ज्याचं पाणी जास्त लागतंय, 400 लिटरपर्यंत लागतंय, त्यांनी सुद्धा त्याचा वापर मर्यादितच करा. समजा 300 लिटर आपण पाणी धरलं तर जास्तीत जास्त 75 आणि 400 लिटर पाणी म्हटलं तर जास्तीत जास्त 100 ml पर्यंत जाऊ शकलं, कारण आता वातावरण असं आहे त्यामुळे त्याचं प्रमाण कमी राहील. ह्याचा जमिनीतून ड्रीपमधून देण्याचा वापर 100% टाळा, कारण हे पॅक्लोब्युट्राझॉल जमिनीत दिल्यानंतर जमिनीच्या मातीशी ते घट्ट चिकटून राहतं आणि पाण्याबरोबर ते वाहून जात नाही. ते 650 दिवसापर्यंत जमिनीत तसंच राहतं. म्हणजे दिलेल्या दिवसापासून 650 म्हणजे जवळजवळ 2 वर्षे पॅक्लोब्युट्राझॉल जमिनीत तसंच पडून राहतं. म्हणून रत्नागिरी सिंधुदुर्गमधल्या ज्या बागा आहेत आंब्याच्या, त्या बागा आंब्याच्या उडी होण्याचं प्रमाण त्यामुळे झालं, हे लक्षात घ्या. आंधळेपणानं कोणत्याही संजीवकाचा वापर करण्याचा प्रयत्न करू नका, अशी माझी नम्र विनंती आहे. आंब्यासाठी त्याचा डोस आपण वाढवत गेलो, तिथले बागायतदार वाढवत गेले आणि त्या पॅक्लोब्युट्राझोलचा म्हणजे कल्टारचा दुरुपयोग जास्त झाला, झाडं उडी झाली आणि त्यानंतर जी वाढणारी जी कॅनॉपी आहे, आंब्याच्या फुटी वाढणाऱ्या आहेत, त्या वाढलेल्या नाही आहेत. त्यामुळे हा मोठा दुष्परिणाम आहे आणि हाच परिणाम आपल्या बागेवर आहे. मी 8 झाडांच्या वरती प्रयोग केला, 2 झाडांना 1 ml न डोस दिला, 3 झाडांना अर्धा ml चा डोस दिला आणि राहिलेल्या 3 झाडांना 0.25 चा डोस दिला. तिन्ही झाडांच्या वर 100% दुष्परिणाम आहेत. <clears throat> 100% दुष्परिणाम आहेत, कारण तिन्ही झाडांची कॅनॉपी मला वाढलेली दिसली नाही. जिथं 1 ml न डोस दिला तिची केन मॅच्युरिटी म्हणजे काडी पिकायला जी पाहिजे ती अजिबात पिकली नाही. पहिले 3 ते 4 डोळेच पिकले, तिथून पुढे मात्र काडी पिकली नाही. बंच निर्मिती मात्र सगळ्या डोळ्यात झाली होती. दुसरा जो अर्धा ml चा डोस दिला होता तिथं मात्र काडी 50% थोडी जास्त पिकली, बंच निर्मिती चांगली मिळाली, पण तिथं सुद्धा कॅनॉपी आफ्टर पुर्णिंग म्हणजे ऑक्टोबर छाटणीला जी काडी आपण छाटली तिथं मात्र आपल्याला कॅनॉपी सुद्धा कमी मिळाली. तिसऱ्या स्टेजला म्हणजे एका झाडाला 0.25 ml चा ज्यावेळी आपण वापर केला तिथं सुद्धा आपल्याला कॅनॉपी कमी मिळाली, केन मॅच्युरिटी मात्र मिळाली, म्हणजे पूर्ण नाही पण बऱ्यापैकी मिळाली आणि बंच निर्मिती सुद्धा आपल्याला चांगली मिळाली. यंदा 2025-26 सालासाठी आपण कल्टारचा वापर करावायचा असेल तर ज्यांनी लिहोसिनचा वापर केलेला आहे अशा बागायतदारांनी कल्टारचा वापर कृपया टाळा. कल्टार अनेक लोक काही करून सूक्ष्मगड निर्मिती व्हायला पाहिजे ह्यासाठी धडपडतायत, धडपड अगदी योग्य आहे. ह्या काळात जर आपण काम नाही केलं तर करणार कधी? 100% योग्य आहे, पण योग्य ट्रॅकनं आपण काम करायचा प्रयत्न करायला पाहिजे असं मला वाटतं. कल्टारचा वापर करताना ह्या गोष्टींचे तोटे लक्षात घ्या. थोडा जरी वापर जास्त झाला तरी बागेचं आयुर्मान 6 महिन्यापर्यंत कमी, 6 वर्षापर्यंत कमी होऊ शकतं. कॅनॉपी आपली वाढणार नाही, केन मॅच्युरिटी होणार नाही. ह्यासाठी एकरी जास्तीत जास्त 75 ते 125 मिलीच्या वर कल्टार फवारणीसाठी अजिबात जाऊ नका. जमिनीतून कल्टार अजिबात देऊ नका. फवारणी करतानाची वेळ 40 ते 60 दिवसांच्या दरम्यान कोणतीही असली तरी एकच फवारणी करण्याचा प्रयत्न करा. इतर संजीवकांच्या प्रमाणात समजा इतर थोडं प्लस मायनस झालं तरी चालतं, सिसबे आपला थोडा प्लस मायनस झाला तरी चालेल, युरेसिल 1-2 फवारण्या जास्त द्या तरी चालेल, परंतु कल्टार सारख्या संजीवकांचा, पॅक्लोब्युट्रॉल सारख्या संजीवकांचा वापर अत्यंत मर्यादित आणि अत्यंत जपून करण्याचा प्रयत्न करा. कारण फक्त यंदाचं वर्ष नाही आहे तर द्राक्षबागाला आल्यानंतर किमान 15, 16, 17, 18 वर्षापर्यंत द्राक्षबाग आपल्याला टिकवायची आहे, पण माल बी येणं गरजेचं आहे. अजून एक, यंदा जर वापर आपण पॅक्लोब्युट्रॉलचा म्हणजे कल्टारचा केला तर पुढच्या वर्षीसाठी वापर 100% टाळा. पुढच्या वर्षी वापर त्याचा अजिबात करायचा नाही आहे. यंदा मात्र आपण अत्यंत अडचणीच्या परिस्थितीतून आपल्या द्राक्ष बागा चाललेत म्हणून यंदा वापर केला तरी सुद्धा चालेल, आपण तेवढा करा असं एवढं मी तुम्हाला सांगू शकेन. एकरी जास्तीत जास्त 75 ते डायरेक्ट 100 ml पर्यंत फक्त त्याचा कल्टारचा वापर फवारणीतून करू शकता. बागायतदार मित्रांनो, प्रत्येक संजकाविषयी प्रत्येकाचं मत वेगवेगळं असू शकतं. मी माझं मत आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. मी अजून एकदा सांगतो की ह्याची पूर्ण माहिती आपण सुद्धा घ्या. मला जेवढी ज्ञात माहिती झाली तेवढी मी आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये ह्याच्याविषयी अजून चर्चा करून जर अधिक माहिती आपल्याला मिळाली तर अधिक माहिती मी नक्की सांगण्याशी आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा वेगळी काय माहिती असेल तरी सुद्धा माझ्या नंबरवर तुम्ही डायरेक्ट फोन करून मला सांगू शकता. तुम्ही असे वेलींना प्रयोग केलेले असतील तरी सुद्धा ते आपण मला शेअर करू शकता. आपण सगळ्यांशी ते सांगू, तुमच्या नावासहित सांगू. परंतु द्राक्षबाग यंदा अत्यंत चांगल्या पद्धतीची आलीच पाहिजे. अजून एकदा सांगतो, द्राक्षबागेत आपल्या सूक्ष्मघड निर्मिती होण्यासाठी चांगल्या दर्जेदार संजीवकांचा वापर करा. सूक्ष्मघड निर्मिती झाली का नाही आपल्याला जो खुणा फुटतोय त्यातून समजतंय.
खोड्यातून घड निघाले, 100% आपल्या बागेत सूक्ष्मगड निर्मिती झाल्या. फक्त पानं टिकवा आणि झालेल्या सूक्ष्मगड निर्मितीची पक्वता करून घ्या. पुढच्याच आठवड्यात, जास्त काळ लांब आहे अशातला भाग नाही आहे, पुढच्याच आठवड्यात आपल्याला ज्या बागांचे दोन्ही शेंडे मारून झालेले आहेत अशा बागा 60 दिवसापर्यंत आरामात येतात, त्यांचा खोडा फुटायला चालू होईल. तिथं आपल्याला नक्की समजेल बागेत आपल्या सूक्ष्मगड निर्मिती झालेली आहे किंवा नाही. मी निश्चितपणानं सांगतो, ह्या आपल्या शेड्यूलप्रमाणे किंवा ह्या आपल्या एकमेकांच्या चर्चेतून जे मार्ग निघतायत त्यातून जर आपण गेलो तर नक्की बागेला माल अत्यंत चांगला येईल. आपला संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. आवडला तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त बागायतदारांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.